हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spores. स्पोर्सचा मराठीत अर्थ बीजाणू, रेणुजनन पेशी, बीजुक किंवा अपुष्प वनस्पती ज्यापासून पुनरुत्पादित होतात असे बीज होत आहे. स्पोर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Ferns reproduce by spores. दुसरा वाक्य आहे, These plants rarely produce spores but propagate vegetatively. तिसरा वाक्य आहे, Plants have different mechanism of dispersal of their spores. चौथा वाक्य आहे, The technique of propagation by spores is lengthy and requires considerable knowledge.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.